मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मला असं वाटलं होतं की भाजप या पक्षामधले फक्त पुरुष असलेलेच नेते मंडळी हे निबर कातडीचे आहे, पण आता लक्षात येतंय की या भाजप पक्षामध्ये असलेल्या महिला उमेदवार किंवा महिला नेत्या या सुद्धा अत्यंत खालच्या पातळीवरची विधानं करू शकतात, अत्यंत खालच्या पातळीवर येऊन सामान्य नागरिकांना घाबरवू शकतात. आता कोल्हापूरमध्ये परवाच्या दिवशी धनंजय महाडिक म्हणाले होते की पंधराशे रुपये घेऊन लाडकी बहीण योजनेचा फायदा घेणाऱ्या बायका जर काँग्रेसच्या रॅलीमध्ये दिसल्या तर त्यांचे फोटो काढा आणि माझ्याकडे पाठवा. इतकं घाणेरडं विधान त्यांनी केलं. आज त्याच कोल्हापुरामधून परत एकदा भाजपच्या कोल्हापूरच्या राज्य उपाध्यक्षा मेघाराणी जाधव काय म्हणल्यात? त्या म्हणतात की हे जे पंधराशे रुपये घेऊन जर तुम्ही मतदान नाही केलं महायुतीला, तुम्ही जर का महायुतीच्या उमेदवाराला किंवा धनुष्यबाणाचं बटन जर दाबलं नाही तर तुमच्याकडून आम्ही तीन हजार रुपये वसूल करू. तीन हजार रुपये वसूल करायला या बाईंनी काय आपलं घर विकून किंवा मंगळसूत्र विकून पैसे दिले होते का लाडक्या बहीण योजनेसाठी? कुठल्या भाजपच्या नेत्यांनी घरातले पैसे दिले होते लाडक्या बहीण योजनेसाठी? आज सरकारचा पैसा आहे, तुमच्या आमच्या खिशातून गेलेला पैसा आहे आणि योजनेचा पैसा आहे. या योजना कुठल्या पक्षाच्या नसतात, सरकारच्या असतात. त्या जर पक्षाच्या असत्या ना तर आतापर्यंत काँग्रेसनी हे म्हटलं असतं की शाळा आम्ही इतक्या काढल्या, तुम्ही ज्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जाता, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या, ह्या ज्या सरकारी शाळांमधून जाता तुम्ही, त्या आम्ही काढलेल्या, आम्हाला मतदान द्या, नाही दिलं तर आम्ही तुमचं शाळेतून नाव काढू, असं कुणी कधी म्हणलेलं आहे का मला सांगा? कधीही म्हणलेलं नाही आहे आणि तसं म्हणूही नाही कुणीच कधीही. आणि त्याच्यासाठी आपण सुद्धा म्हणजे यांची महाविकास आघाडीची बाजू घेताना सुद्धा आपण हे नाही म्हणलं पाहिजे की त्यांनी शाळा काढल्या म्हणून त्यांना मतदान द्या. मुद्दा हा आहे की तो सरकारचा पैसा आहे आणि हे जर अशा प्रकारे घाणेरडे वक्तव्य करून जर का घाबरवत असतील महिलांना तर ते अत्यंत निंदनीय आहे. कोल्हापूर मतदारसंघामधल्या सगळ्या महिलांना, ज्या ज्या महिला या सभेला होत्या त्या सगळ्या महिलांना मला सांगायचं आहे, हे बघा, हे जे काही भीती तुम्हाला दाखवत आहेत त्याला बिलकुल घाबरायचं नाही. दीड हजार रुपयाचे तीन हजार रुपये घेऊ ही जी भीती आहे या भाजपने आज लोकांना इतक्या खालच्या लेवलला आणून ठेवलेलं आहे की माणसाला आपल्या खिशातले तीन हजार रुपये जाईल का या भीतीने माणूस ते बट बाणाचं किंवा कमळाचं बटन दाबेल हे यांना माहिती आहे. भिकेला लावलेलं यांनी जनतेला, आणि जनतेला भिकेला लावून नंतर ते तुम्हाला म्हणतात की आम्ही तुमच्याकडून तीन हजार रुपये वसूल करू. हा किती मोठा दहशत आहे, किती मोठी दहशत आहे, ही किती मोठी भीती आहे हे तुम्ही एखाद्या पाच हजार रुपये महिना कमवणाऱ्या व्यक्तीला विचारा.
आणि कमवते. आज पाच हजार रुपये इतक्या खालच्या लेवलला आलेलं आहे की पाच हजार रुपयावर काम करावं लागतं. जेव्हा एखादी व्यक्ती पाच हजार रुपयावर काम करते, तिला जेव्हा कळतं की नाही माझे तीन हजार रुपये हे काढून घेतील म्हणून मी यांना मतदान करू, तर हे क्रिमिनल ऍक्ट आहे. एखाद्या व्यक्तीला धमकावणं, निवडणूक आयोगाने तरी यांना लगेच अटक करायला पाहिजे, यांच्यावर केस केली पाहिजे. कारण निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही प्रकारची धमकी द्यायला नको. आदर्श आचारसंहिता ज्याला म्हणतात, प्रचार करत असताना काय बोलावं आणि काय बोलू नये याच्यामध्ये जे येतं त्या भाजपच्या या लोकांनी शिकलं पाहिजे, पाठांतर केलं पाहिजे या नियमांचं. दहा वर्ष झाली यांची सत्ता तरी यांना माहित नाही निवडणूक प्रचाराचे नियम काय आहेत. निवडणूक प्रचाराच्या नियमांमध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की तुम्ही कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही प्रकारची शपथ देता कामा नये. आणि ही भाजपची कोल्हापूरची महिला उपाध्यक्षा ही बाई म्हणते की तुम्हाला शपथ आहे. बाप रे, किती डेंजर आहे हे. आपल्याला माहिती आहे भारतीय समाज खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे, खूप जास्त इमोशनल आहे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी शपथ घेतो ना, त्यांना म्हणतो ना तुम्हाला माझी शपथ आहे, तेव्हा तो माणूस आतून घाबरलेला असतो, सिरियसली घेतो ती व्यक्ती. आणि हे या नीच मानसिकतेच्या भाजपला माहिती आहे की किती साधेभोळे लोक आहेत, यांना कोणाची शपथ दिली का हे वेळेवर काहीही करू शकतात. आणि म्हणून ही बाई, मी तिला बाईच म्हणणार आहे, आदरांनी नाव घ्यायची काहीही गरज नाही. अशा प्रकारे देशाचे नियम, निवडणूक आयोगाने लावलेले नियम मोडणारे लोक यांना आदर देण्याची काहीही गरज नाहीये. आज आपल्याच पैशावरती तिथं माज करत आहेत आणि इथून पुढेही त्यांना माज करायचं, पुढचे पाच वर्ष सुद्धा यांना हवे आहेत आपल्याकडून. मला असं वाटतं कोल्हापूरच्या जनतेने आपले पाच वर्ष असे यांना बहाल करू नये. बिलकुल चुकूनही धनुष्यबाण, घड्याळ आणि कमळ याच्यावर बोट गेलंच नाही पाहिजे. या तीनही चिन्हावर जर तुमचं बोट यंदा गेलं तर मी तुम्हाला लिहून देते, येत्या पाच वर्षामध्ये हे या महाराष्ट्राची वाट लावतील. आज सतरा प्रोजेक्ट गेलेले आहेत, लाखो रोजगार गेलेले आहेत. उद्या ते सत्तर प्रोजेक्ट जातील आणि करोडो लोकांचे रोजगार जातील. पाच वर्ष आपल्याला काहीही म्हणता येणार नाहीये एकदा ते हातातून गेलं तर. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, या मॅडमचं तो धनंजय महाडिक फोटो काढतो म्हणणारा बायकांचे बायकांचे फोटो काढायला यांना काय महिला म्हणजे स्वतःची जाहिरी वाटते का? घाणेरडं वक्तव्य हे स्वतः संस्कृती रक्षक समजतात आणि अशा प्रकारे वक्तव्य करतात. अशा प्रकारे वक्तव्य यालाच म्हणतात संविधानाची हत्या. संविधानाच्या नियमाचं पालन न करणे म्हणजे संविधानाची हत्या. एखाद्या वेळेला चुकून नियम मोडला जाऊ शकतो, मात्र तुम्ही इतक्या मोठ्या जनसमुदायासमोर जर असं बोलत असाल तर तुम्ही क्रिमिनल माइंडसेटचे आहात हे लक्षात घ्या. आणि हे मला तुम्हाला सांगायचं आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. येत्या वीस तारखेला जेव्हा तुम्ही बटन दाबाल, चुकूनही घड्याळ, कमळ आणि धनुष्यबाण याच्याकडे गेलं नाही पाहिजे. तुतारी असेल तर तुतारी, तुमच्या भागामध्ये काय प्रेशर कुकर असेल किंवा पंजा असेल किंवा तुमच्या भागामध्ये ते उद्धव ठाकरे यांची मशाल असेल. हे तीन चिन्ह येत्या निवडणुकीला आपल्याला तारणार आहेत. मी या फक्त पाच वर्षाचीच गोष्ट करताय, मी त्याच्या पुढच्या पाच वर्षाची गॅरंटी नाही देत. पाच वर्ष आपल्याला या तिघांना आणून दाखवायचं आहे. पहिल्यांदा असं झालं की उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले, कोविड आला, त्या काळामध्ये सुद्धा महाराष्ट्रामधला रोजगार, महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट येत होती. आणि जेव्हापासून अडीच वर्षात हे एकनाथ शिंदेंनी घेतलं, सगळी इन्व्हेस्टमेंट गेली, सगळे प्रोजेक्ट गेले आणि काय काय नाही गेलं. अर्धी मुंबई तर अदानीला विकली. त्यामुळे लक्षात ठेवा आणि हे असे घाणेरडे निबर कातडीचे आणि साध्या भोळ्या लोकांना धमकवणारे लोक यंदा घरी बसवा. मला तुम्हाला आज हीच विनंती करायची होती. थांबते.